नमस्कार मित्रांनो, माझ्या आजोळ आष्टी जोशी घराणं हे त्यांचं कुलदैवत अंमळनेर आष्टी रोडवर असलेले रेणुका मातेच्या मंदिराकडे आपण आलेलो आहोत. हे मंदिर आता आपण दर्शनासाठी तिकडे जाणार आहे. हे माझ्या कुलदैवत आजोळचे आहे. हे इथं यात्रेची सध्या तयारी चालू आहे. हे रेणुका माता मंदिर बेलगाव येथील हे मंदिर आहे. आष्टीतील जोशी घराण्यांचं बेलगाव मंदिर आहे. हे इकडे खाली काम चालू आहे मंदिरापाशी. आपण आता मंदिराकडे जात आहोत. हे आमची गाडी, ड्रायव्हर. हा, जाऊ ना. घ्या ना, घ्या ना तुम्ही नंतर शूटिंग.
दर्शन घेतलं सर?
हा.
घ्या, घ्या. आईबाबाची घ्या.
हे ग्रामदैवत. हे देवीचं शारदा नवरात्र 16व्या वर्षाचं झालेलं. हे समोर दीपमाळ. अण्णा. असं मस्त शूटिंग घेत चालायचं फुल. चला. येतोय का मी?
तुम्ही का? तुम्ही येत नाहीत ना? हा, आता आले, आता आले, हा. आता आले.
हे माझ्या मुली. या, तुम्ही दर्शन घ्या तुमचं.
घेतलं ना. नाही, नाही, असं.
ही माझी आई पूजा करताना, आई वडील.
मोबाईल विसरलं सर खाली यायचा.
हा.
आठवण करून.
ही रेणुका माता. सुशोभीकरण, ही दत्ताची मूर्ती.
गुरुदेव दत्त.
खूप जुनं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. गार असं आहे. ही एक खोली दिसते.
महेश.
ही इकडे एक खोली दिसते आहे. देवस्थानांचं सामान ठेवण्यासाठी मस्त सुशोभीकरण केलेलं आहे. जिथे तिथे घंट्या लावण्यासाठी केलेले हुक्स. ही जुन्या काळातील मंदिराच्या कार्यक्रमासाठी केलेली व्यवस्था असते. आता आपण बाहेर येत आहोत. पूर्ण परिसर जागृत असे देवस्थान. वर दोन सिंह, प्रत्येकाला सिंह, सिंहावर बसलेली. थोडं आष्टी येथील लोकांचं हे बेळगाव रेणुका मातेचे श्रद्धास्थान. हे इकडे एक सिंह आहे. आणि हे मंदिर. चला तर मग गाईज, टाटा.